दिनांक 27 आणि 28 जानेवारी रोजी सोलापुरात थ्रोबॉल आणि फुटबॉल स्पर्धा होणार असून यामध्ये 300 खेळाडूंचा सहभाग राहील.
थ्रोबॉल असोसिएशन सोलापूर आणि देगाव आश्रमशाळा व ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमानं व महाराष्ट्र थ्रोबॉल असोसिएशन यांच्या मान्यतेनं 29वी ज्युनियर राज्यस्तरीय थ्रोबॉल अजिंक्य स्पर्धा मुली व मुलांचं आयोजन दिनांक 27 ते 28 जानेवारी दरम्यान देगाव आश्रमशाळा व ज्युनियर कॉलेज देगाव येथे केले गेली असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये कार्तिक चव्हाण यांनी दिली.
25, 26 आणि 27, 27 आणि 28 तारखेला 9 साईड स्टेट लेवलचे जे मॅचेस आहेत, या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की या म्हणजे ज्या आम्ही पारितोषिक देणार आहे ते म्हणजे MK फाउंडेशनचे जे संस्थापक आहेत महादेव कोकनुरे सर यांच्या शुभ हस्ते आम्ही कार्यक्रमाचे उद्घाटन ठेवलेले आहे आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मागास समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष जे आहेत सुभाष चव्हाण यांच्या शुभ हस्ते ह्या कार्यक्रमाचे उद्घाटन होणार आहे. तर अशा या 2 दिवसाचे स्टेट लेवलचे जे मॅचेस आहेत ते मागास समाजसेवा मंडळ संचलित चंद्राम चव्हाण गुरुजी क्रीडा संकुल इथं आयोजित केलेले आहेत.
या पत्रकार परिषदेस संतोष खेंडे, कार्तिक चव्हाण, रुक्मिणी खांडेकर, वशीम शेख, श्रीधर गायकवाड, प्रशांत कदम आणि राजाराम शितोळे यांची प्रमुख उपस्थिती होती.